जय हनुमान. चलो.
चला तर मग घेऊया दर्शन मारुती रायाचे. तर मंडळी, आज आपण आलो होतो जुन्नर तालुक्यातील श्री क्षेत्र निरगुडे येथे. येथे आहे आपल्या मारुती रायाचे भव्य दिव्य असे मोठे मंदिर. मंदिराच्या बाहेर आल्यावर नंदी देवांचे दर्शन झाले. मग आपण मंदिरात प्रवेश करायला सुरुवात केली आणि हे बघा, मी चाललो आता मंदिराच्या आत. मंदिराच्या आतमध्ये आलो. मंदिराचे कोरीव काम हे खूप वेगळ्या प्रकारचे होते. तर मग मारुती रायाचे दर्शन आपण घेतले आणि मग मी विचार केला की बाहेर तर नंदीदेव आहेत, पण तो मग माझं लक्ष गेलं इथं आपल्या भोले बाबा क. मग मला कळलं की बाहेर नंदीदेव का आहेत. मग हे बघा, मंदिराच्या वर हे कोरीव काम कोणत्या भाषेत आहे हे मला सुद्धा माहीत नाही. तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की सांगा. मग मंदिराच्या बाहेरच्या परिसरात आलो, मागे जाऊन प्रदक्षिणा घेतली आणि हे होता बाहेरचा गावाचा परिसर. आणि परत मला हे बघा, इथं कोणत्या लिपीत आहे तुम्ही नक्की सांगा. ही भाषा मला खूप आवडली कोणत्या. मग मी माझ्या मित्रासोबत थोडेफार फोटो काढले आणि ब्लॉग समाप्त केला. ब्लॉग लाईक करा गाईज.